मी तुमच्यात असेल नसेल माहीत नाही अशा शब्दात आपल्या भावना व्यक्त करत मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण करण्यासाठी मराठा समाजाला सोबत घेऊन मुंबईकडे निघाले आहेत. वीस जानेवारीला मोर्चाची सुरुवात आंतरवाली सराटीपासून झाली असून आज मोर्चाचा सहावा दिवस आहे. तीन करोड मराठा समाज मुंबईच्या आझाद मैदानावर उपोषणाला बसणार असल्याचा इशारा जरांगे पाटलांनी काही दिवसापूर्वीच दिला होता. हा मोर्चा सव्वीस जानेवारीला मुंबईतील आझाद मैदानावर पोहोचणार आहे. मुंबईत पोहोचल्यावर आरक्षणासाठी जरांगे आमरण उपोषण करणार आहे. मोर्चा मर-, मोर्चात मराठा मोठ्या प्रमाणात सामील होत असून मोर्चाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच रविवारी सकाळी मातोरी गावातून निघालेला मनोज जरांगे पाटील दहा वाजता बारा, बाराबाबळी येथे पोहोचले. बाराबाबळी ते रांजणगावचा प्रवास करून सोमवारी सकाळी नऊ वाजता जरांगे निघाले असून सुपा येथे दुपारचे जेवण करून रांजणगाव येथे मुक्काम करणार होते. मात्र वीस जानेवारी पासून या मोर्चात नेमकं काय घडलं, कोणत्या नेत्यांनी आणि किती जणांनी पाठिंबा दिला, मोर्चात कितपत परिस-, मोर्चाला कितपत प्रतिसाद मिळाला आणि या मोर्चाचं भवितव्य काय, या व्हिडिओतून बघणार आहोत. नमस्कार, मी ज्ञानेश आणि तुम्ही पाहताय डीसी मराठी. वीस जानेवारीला सकाळी साडेदहा वाजता आंतरवाली सराटीतून मनोज जरांगे हजारोंच्या संख्येने मुंबईकडे निघाले. त्या अनुषंगाने पोलीस प्रशासन देखील सज्ज करण्यात आलं होतं. पोलिसांचा सगळा बंदोबस्त वडीगोद्री फाटा येथे लावण्यात आला होता. मात्र मुंबईला निघण्यापूर्वी जरांगे पाटील यांनी आंतरवाली सराटीमध्ये पत्रकार परिषद आयोजित केली होती. दरम्यान यावेळी बोलताना मनोज जरांगे भावूक झाल्याचंही पाहायला मिळालं. आपल्या भावना व्यक्त करताना जरांगे भर पत्रकार परिषदेत रडल्याचं देखील पाहायला मिळालं. मी तुमच्यात असेल नसेल माहित नाही अशा शब्दात त्यांनी हा लढा सुरूच ठेवण्याचे निर्देश दिले. त्यावेळी होमगार्ड, राज्य राखीव पोलीस दलाचे जवान, दीड हजार पोलिसांचा सगळा बंदोबस्त रस्त्यात ठिकठिकाणी लावण्यात आला होता. जरांगे पाटलांना शुभेच्छा देण्यासाठी त्यांच्या पत्नी, वडील, त्यांचा मुलगा व मुलगी देखील त्यांच्याबरोबर शहागड शहागडपर्यंत या यात्रेत पायी चालत राहिले. सात महिने झाले तरी जरांगे पाटील घरी आले नसल्याने त्यावेळी जरांगेंच्या कुटुंबाला अश्रू अनावर झाले. आता तरी हा लढा लवकर संपवा अशी मागणी त्यांच्या कुटुंबियांनी यावेळी केली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे दर्शन घेऊन जरांगेंनी आपल्या मोर्चाला सुरुवात केली. पहिल्या दिवशी विरोधी पक्ष असणाऱ्या शरद पवार गटातील राजेश टोपे देखील या मोर्चात सहभागी झाले होते. पहिल्या दिवशी हा मोर्चा मातोरी गावात मुक्कामाला होता. मध्यरात्री पासूनच जरांगे पाटील यांचं मातोरीमध्ये भव्य स्वागत झालं. त्यानंतर बच्चू आमदार बच्चू कडू देखील मातोरी गावात पोहोचले होते. यावेळी त्यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत जेवण केलं, एका प्रकारे पाठिंबा दर्शवला. आता पाहूया मोर्चाच्या दुसऱ्या दिवशी नेमकं काय घडलं. दुसऱ्या दिवशी मातोरीमधून ही पदयात्रा निघाली. त्यानंतर पाथर्डी रोडने अहमदनगर येथे निघाली. यात्रेपूर्वी जरांगे यांनी पत्रकारांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी सरकारला थेट इशाराच दिला, आमच्या नोंदी सापडल्या, त्यांना मराठ्यांची ताकद पाय पाहायची असेल, मराठा समाजाचा हा शेवटचा लढा आहे, दोन दिवस वाट पाहणार, अन्यथा त्यांनी आमच्या गावात येऊ नये, मुंबईला येऊ नका असे कसे म्हणतात, दादागिरीची भाषा करू नये, सव्वीस जानेवारीच्या आधी तोडगा काढा असं जरांगे यावेळी म्हणाले. नगरमध्ये जरांगेंचं फटाके वाजवून महिलांनी ऑक्शन करून जंगी स्वागत झालं. त्यानंतर संध्याकाळी पदयात्रा बाराबाबळी येथे पोहोचली. बाराबाबळी येथे अहमदनगर सकल मराठा समाजाच्या वतीने संध्याकाळी सात वाजता भव्य सभा आयोजित करण्यात आली होती. दिवसभराचा बाराबाभळी ते रांजणगावचा असा प्रवास करून सोमवारी सकाळी नऊ वाजता जरांगे निघाले असून सुपा येथे दुपारचे जेवण करून रांजणगाव येथे मुक्काम करणार आहे. मोर्चाच्या दुसऱ्या दिवशी घडलेली महत्वाची घटना म्हणजे मराठा समाजाच्या मुक्कामाच्या व्यवस्थेसाठी मुस्लिम समाजाने मद्राशाची पंच्याऐंशी एकरची जागा दिली होती. बाराबाभळी येथे दीडशे एकरवर मुक्कामाची व्यवस्था होती. त्यापैकी पंच्याऐंशी एकर जागा ही मद्राशाची होती. त्या जागेत जरांगे यांनी दुसऱ्या दिवशी मुक्काम देखील केला. जागा उपलब्ध करून देण्यासोबतच मद्राशातील साडेतीनशे विद्यार्थ्यांनी यावेळी पदयात्रेत सहभागी मराठा बांधवांची सेवा देखील केली. याशिवाय यावेळी परिसरात भगवे झेंडे लावण्यासाठी देखील परवानगी देण्यात आली होती. तिसऱ्या दिवशी सकाळी नऊ वाजता निघालेले जरांगे यांनी पत्रकारांबरोबर संवाद साधला. यावेळी छगन भुजबळ यांच्यावर टीका करण्याबरोबरच त्यांनी मुस्लिम आणि धनगर समाजाच्या आरक्षणासाठी लढा देणार असल्याचं देखील सांगितलं. कोणत्याही परिस्थितीत मराठा समाजाला आरक्षण मिळाल्याशिवाय आपण माघार घेणार नाही असा इशारा दिल्यानंतर बाराबाभळीमधून सकाळी नऊ वाजता निघालेले जरांगे सोमवारी दुपारी नगरमध्ये पोहोचले. आता जरांगेंचा मोर्चा नगरमधून निघाला असून नगर रस्ता भागात चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या पदयात्रेत लाखोच्या संख्येने मराठा बांधव सहभागी झाले. ते व्हिडिओ सध्या पुढे येतात आहे. मोर्चाच्या पुढचा मुक्काम हा पुण्यात असल्याने पुणे पोलिसांनी देखील सुरक्षेची तयारी केली होती. मंगळवारी पुण्यातील खराडी परिसरात पदयात्रेचा मुक्काम झाला. त्यामुळे एक हजार पोलीस, राज्य राखीव पोलीस दलाच्या दोन तुकड्या, दंगल नियंत्रण पथक, गृहरक्षक दलाचे आठशे जवान बंदोबस्तासाठी तैनात केले गेले होते, अशी माहिती समोर आली आहे. मोर्चा कोरेगाव भीमा येथे येणार आहे आणि मंगळवारी मराठा समाजाचा मोर्चा खराडी वाघोली परिसरात आरे कॅम्पच्या मोकळ्या जागेत मुक्कामी होता. तिथे हजार स्वच्छतागृह, रुग्णवाहिका, शंभर पाण्याचे टँकर, आरोग्य सुविधा उपलब्ध करून देण्यात आली होती. एकीकडे मनोज जरांगेंचा मोर्चा हा आक्रमक होत असताना दुसरीकडे सरकारकडून मात्र वारंवार जरांगे यांना मुंबईला न येण्याचं आवाहन केलं जात आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी याबाबत बोलताना जरांगे पाटील यांनी आंदोलन थांबवलं पाहिजे, त्यांनी सुरू केलेले आंदोलन टाळलं पाहिजे, आंदोलनाला जनतेचा त्रास होतोय. आम्ही मराठा आरक्षणासंदर्भात शनिवारी बैठक घेतली. त्या बैठकीला सर्व अधिकारी उपस्थित होते, गोखले इन्स्टिट्यूटचे प्रतिनिधी होते. मराठा आरक्षणासाठी फेब्रुवारी महिन्यात विशेष अधिवेशन घेण्यात येणार आहे, त्यात मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घेतला जाईल असं म्हटलं. दुसरीकडे मुंबईच्या आझाद मैदानावर होणाऱ्या मराठा समाजाच्या उपोषणाच्या पार्श्वभूमीवर मुंबई पोलिसांच्या सुट्ट्या सुद्धा अठ्ठावीस तारखेपर्यंत रद्द करण्यात आल्याचं जी माहिती आहे ती समोर येत आहे. त्यामुळे मनोज जरांगेंच्या मोर्चाला मुंबईत जाण्यापासून सरकार रोखू शकेल का? हा मोर्चा महाराष्ट्राचं राजकारण ढवळून टाकेल का? आणि नेमकं पुढे या मोर्चाचं काय होईल? तुमची मतं आम्हाला नक्की कळवा आणि अशाच माहितीसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.